दरम्यान आज मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्यानंतर मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी अनेक महत्त्वपूर्ण शैक्षणिक योजनांची घोषणाही केली आहे. ईबीसीची मर्यादा ही 6 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे, पण त्यासाठी 60% अट घातली गेली आहे. शिवाय महाविद्यालयीन शिक्षणाचा स्तर वाढवण्यासाठी महाविद्यालयांना 2 वर्षात अधिक स्वीकृती मिळवणं बंधनकारक केलं आहे. तसंच कॉलेजेसना दाखल झालेल्या किमान 50% विद्यार्थ्यांची नोकर भरती करणं हे सुद्धा सरकारनं अनिवार्य केलं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात काय म्हटलंय, काय माहिती दिलेली आहे, जाणून घेऊया.
6 लाखापर्यंतची इन्कम असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना ही योजना लागू होईल. केवळ ही योजना लागू करत असताना एक अट त्याच्यामध्ये आम्ही टाकली आहे की एंट्रीला जे गुण आहेत, म्हणजे इंजिनिअरिंगला ऍडमिशन जर घेतली, एंट्रीचे गुण हे 60% जास्त असावेत. 60% वर गुण मिळवणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि 6 लाखापर्यंत इन्कम असलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना ही सवलत लागू करण्यात आलेली आहे. कॉलेजेसवर देखील आम्ही काही जबाबदाऱ्या टाकल्या. कॉलेजेसनी म्हणजे दुकानासारखी कॉलेजेस चालवायची हे चालणार नाही. 2 वर्षामध्ये ज्या कॉलेजेसमध्ये ही सोय लागू होईल त्या सगळ्या खासगी कॉलेजेसला 2 वर्षामध्ये कॉलेजचं अक्रेडिटेशन करून घ्यावं लागेल. त्यामुळे गुणवत्ता देखील त्यांना एन्श्योर करावी लागेल. आणि दुसरं असं आहे की एक आम्ही त्यांना सीमा देतोय, पण त्याच्यानंतर कॉलेजेसनी किमान 50% प्लेसमेंट याच्यावर जोर दिला पाहिजे, हेही आम्ही कॉलेजेसला या निमित्ताने सांगणार आहोत. आज अनेक चांगले इंजिनिअरिंग कॉलेजेस 100% प्लेसमेंट करतात, पण 100% नाही तरी 50% तरी प्लेसमेंट कॉलेजेसनी केली पाहिजे. या प्रकारचं आता हळूहळू त्यांच्यावर बंधन आम्ही आणणार आहोत.